महाराष्ट्र राज्य वंजारी महासंघाचा प्रसार प्रचार वाढावा या उद्देशाने उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष छबू कांगणे यांनी महाराष्ट्रातील समाजबांधवांना एकत्रित करण्यासाठी विविध जिल्ह्यातील तालुका व शहरनिहाय कार्यकारिणी जाहीर करीत असून नुकतेच त्यांनी सिन्नर येथील शासकीय विश्रामगृह येथे सिन्नर तालुका कार्यकारिणी जाहीर करून त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या व नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. वंजारी महासंघाच्या महाराष्ट्र राज्य या छताखाली समाजबांधवांनी एकत्रित येऊन विविध मागण्यांसाठी लढा द्यावा या उद्देशाने उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष छबू कांगणे हे महाराष्ट्रभर विविध ठिकाणी समाजबांधवांची भेटी घेत तालुकानिहाय कार्यकारिणी जाहीर करून संबंधितांना नियुक्तीपत्र प्रदान करीत आहे. नाशिक शहर, इगतपुरी तालुका आदी भागातील नियुक्तीनंतर सिन्नर तालुका कार्यकारिणी जाहीर करण्यासाठी नुकतेच त्यांनी शासकीय विश्रामगृह येथे बैठकीचे आयोजन केले होते. त्याप्रसंगी महिला आघाडीच्या जिल्हा उपाध्यक्ष मेघा दराडे, तालुकाध्यक्ष आर के सांगळे, तालुका उपाध्यक्ष विलास दराडे यांच्या हस्ते नवनियुक्त पदाधिकारी यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सिन्नर शहर अध्यक्षपदी भाऊसाहेब सांगळे, तालुका सरचिटणीसपदी शिवाजी भाबड, शहर उपाध्यक्षपदी गणपत कराड आदींची नियुक्ती घोषित करण्यात आली. तर त्यावेळी मुंबई स्थित असलेले समाजबांधवांनी उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष छबू कांगणे यांच्या कार्याचा गौरव करत त्यांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी वंजारी महासंघाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
मी मुंबईहून आलो आहे आणि कांगणे साहेबांना शुभेच्छा देण्याकरता आम्ही आज खास भेटलो इथे आणि त्यांना भेटल्यावर आम्हाला खूप चांगलं वाटलं आणि ऑल the best. हां.
आज उत्तर महाराष्ट्र वंजारी महासंघातर्फे माझी सिन्नर शहर अध्यक्ष म्हणून निवड झाल्याबद्दल माझे सहकारी प्रदेशात उपाध्यक्ष छबू कांगणे साहेब, तसेच महिला महिला अध्यक्ष जिल्हा अध्यक्ष दराडे मॅडम, उपाध्यक्ष विलास दराडे आणि आमचे सा आर के सांगळे साहेब, तसेच आता नवीन नियुक्ती म्हणून बाबर साहेबांची तालुका ब- सरचिटणीस म्हणून निवड झाली. तसेच उपस शहर अध्यक्ष म्हणून गणपत शिवराम कराड यांची नियुक्ती झाली. तसेच मी इथून पुढे जी नियुक्ती यांनी मला काम करण्याची संधी दिली आहे त्या संधीचं मी सोनं करीन. समाजासाठी जे काही काम करण्याची प्रत्येक ठिकाणी वेळोवेळी समाजासाठी काम करण्याची गरज येईल त्या ठिकाणी मी सावधतेने काम करीन आणि त्या कामाचं मी सोनं करून दाखवील.
मी शिवाजी नामदेव भाबड, मला <clears throat> Sinnar तालुका सरचिटणीसपदी निवड केल्याबद्दल छबूशेठ कांगणे, मेघाताई दराडे यांचे अभिनंदन आणि इथून पुढं जे समाजासाठी कार्य करायचे ती मी सद्बुद्धीने पार पाडीन.
विलास लक्ष्मण दराडे, सिन्नर तालुका उपाध्यक्ष.
आज वंजारी महासंघाची काही पदाधिकाऱ्यांची निवड होती. त्यात आमचे मित्र श्री भाऊसाहेब सांगळे यांची सिन्नर शहराध्यक्षपदी आम्ही सर्वांनी मिळून निवड केली. छबू कांगणे साहेबांनी पुढाकार घेतला का आपला माणूस चांगला आहे, काम करणारा माणूस आहे आणि त्यांना आम्ही सर्वांनी एकमताने सगळ्यांचा विचार करून श्री भाऊसाहेब सांगळे हे सिन्नर शहरामध्ये उत्तम पद्धतीने काम करू शकते या आम्हाला सगळ्यांना खात्री वाटली. आणि मी आज त्यांच्या कैक वर्षापासून, जवळ पंधरा वीस वर्षापासून मी त्यांच्यावर काम करतो इतर समाजामध्ये, त्यामुळे मला त्यांची खात्री होती. तसेच आमचे माझे जुने मित्र श्री शिवाजी नामदेव भाबड दातली यांना सिन्नर तालुका शहरा सरचिटणीसपदी छबू कांगणे साहेबांनी त्यांची नियुक्ती केली. श्री कराड साहेब पाटोळे यांची पण उपाध्यक्षपदी निवड केली. त्याबद्दल मला खात्री शिवाजी नामदेव भाबड साहेबसुद्धा काम करतील, कराड साहेब पण काम करतील आणि समाजासाठी सर्व काम करतील याची मला खात्री आहे. आणि त्याबद्दल मी आमच्या पूर्ण समाजाच्या वतीनं छबू कांगणे साहेबांचे पहिली गोष्ट, तो माणूस इतका कष्ट करतोय, दिवस रात्र कधी कधी आम्ही जेवणसुद्धा करत नाही. समाज हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, आपल्याला हे केलं पाहिजे, कोणाचे प्रॉब्लेम असतील, कोणाचे सुखदुःख असतील, कुठं काय अन्याय झाला असेल तर आम्ही तत्परतेनं काम करतो. आणि खरंच छबू कांगणे साहेबांना मानलं पाहिजे, तो माणूस कधी कधी दोन दोन दिवस घरी राहत नाही. म्हणजे त्याचे वडील आजारी असताना सुद्धा ते लवकर घरी राहायला त्यांना वेळ भेटत नाही. तरी पण मी त्यांचे परत एकदा समाजाच्या वतीनं, पूर्ण आमच्या टीमच्या वतीनं त्यांचे धन्यवाद करतो, त्याचे अभिनंदन करतो. आमच्या महिला उपाध्यक्ष जिल्हा उपाध्यक्ष मेघाताई दराडे त्या सुद्धा उपाध्यक्ष होत्या, त्यांचे पण अभिनंदन करतो.
नमस्कार, मी मेघा दराडे, वंजारी महासंघ महाराष्ट्र उपजिल्हाध्यक्ष. आज इथे वंजारी महासंघ महाराष्ट्राच्या वतीने मीटिंग आयोजित करण्यात आली होती. त्यात आमचे प्रमुख पाहुणे पण मुंबईचे उपस्थित होते, ते आत्ताच भेट देऊन गेले. आणि इथे आमचे महाराष्ट्राचे छबू कांगणे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली वंजारी वंजारी समाजाच्या महासंघ महाराष्ट्राच्या वतीने भाऊसाहेब सांगळे यांची शहर अध्यक्षपदी निवड केली. तसेच गणपत भा कराड यांची शहर उपाध्यक्षपदी पण इथे निवड झालेली आहे. त्यानंतर शिवाजी नामदेव भाबड यांची तालुका सरचिटणीस या पदी निवड झाली आहे. त्याबद्दल मी त्यांचे प पहिल्यांदा मनापासून अभिनंदन करते व त्यांना पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा देते. आणि.
वंजारी महासंघ महाराष्ट्र राज्य, आमचे स्थापक अध्यक्ष गणेश खाडे सर आमचे गुरु आहेत ते, आणि आमचे लाडके आमदार सुहासअण्णा कांदे साहेब यांची पण आमच्या या वंजारी महासंघ महाराष्ट्र राज्याला पाठिंबा आहेत. कुठल्याही काही काम असू द्या, त्यांना सांगितलं का ते काम करतात ते शंभर टक्के. आणि आज या सिन्नर तालुक्यामध्ये वंजारी महासंघ सिन्नर शहर अध्यक्षपदी आपले भाऊसाहेब सांगळे साहेब यांची मी आज निवड करत आहो करत आहेत. साहेबांचे काम सांगळे साहेबांचं एकदम चांगलं. मला त्याने आठ दहा सारखे दहा दहा मिनटं फोन करायचे, साहेब मला समाजाचं काम करायचे, तुम्ही काही करा, मला पद द्या. मला तुम्हाला कुठलं पद देऊ? ते म्हणा मला शहरात काम करायचं, मी शहरामध्ये राहतो, मी शंभर टक्के शहरामध्ये समाजाचे चांगले काम करीन, कोणाच्या अडचणी असू द्या काही असू द्या त्या ठिकाणी मी जाईल त्यांच्या सोडवून आणि तालुक्यामध्ये शहरामध्ये वंजारी महासंघाचं जोरात काम करीन आणि पुरं संपूर्ण कार्यक्रम करेन मी. ते काल मला बोलले, आज त्याने परत दुसरं दुसरं पण लगेच पद दिलं मग त्यांनी, गणपत कराड साहेब म्हणून त्यांना आजच निवड केली लगेच. त्यांना पण आज आप त्यांना त्यांची आज आपण निवड केली आहे उप अध्यक्ष शहर. आणि आमचे लाडके बाबड साहेब यांची पण तालुका सरचिटणीसपदी निवड केली आहे. या सर्वांचे हार्दिक अभिनंदन करतो मी वंजारी महासंघाच्या वतीने. यावेळी उपस्थित तालुका अध्यक्ष आर के सांगळे, मेघाताई दराडे जिल्हा उपाध्यक्ष, विलास भाऊ विलास भाऊ आव्हाड दराडे आणि आणि दराडे साहेबांचं काम एकदम चांगलं आहे. दराडे साहेब माझ्याबरोबर रोज राहतात, रोज काम करतात, आम्ही दोघं पण रोज फिरतोय. आम्ही जेवण पण नाही आम्हाला हा दोन द पाच पाच सहा सहा वाजेपर्यंत सकाळी उठल्यानंतर चांगले काम करतो. आणि इथून पुढं आम्ही सगळे चांगले काम करणार. पुऱ्या महाराष्ट्रामध्ये वंजारी महासंघ जिथं गाव तिथं आमच्या शाखा राहतील दोन हजार दोन हजार एकवीसमध्ये. आणि पूर्ण म्हणजे पूर्ण आम्ही ठरवलं आहे की समाज हा एकत्र करायचा, समाजाने पण साथ दिली पाहिजे. सिन्नर तालुक्यात सर्व समाजाच्या लोकांनी एकत्र आले पाहिजे. समाजाचे कामं असू द्या काही पण काही कामं असू द्या आम्ही तिथे जाऊन जाणार करणार, कोणा दुःख असो सुख असो, यासाठी आमची वंजारी महासंघ संपूर्ण टीम काही पण काम करणार. लो आणि मुंबईच्या पण आम्हाला आता निवड करायची आहे. एवढ्या दोन चार आठ दिवसात मुंबईला आम्ही जाणार आहे. मुंबईचे तारदेव, मुलुंड, ठाणा, घाटकोपर, तार कल्याण, गोरेगाव या ठिकाणी आम्ही आमची टीम सर्व जाणार आहे आणि निवड करणार आहेत.